दरम्यान एक मोठी बातमी हाती येते. पुणे हिट अँड रन प्रकरणी दोन्ही बार मालकांना सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. दोन्ही बार मालकांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद सुरू होणार आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाला त्यांनी भेट दिलेली होती. या संपूर्ण प्रकरणाचा त्यांनी आढावा घेतलेला होता. आपण दृश्य बघत होतो ज्या ठिकाणून ही पत्रकार परिषद सुरू होणार आहे. पुणे हिट अँड रन प्रकरणी दोन्ही बार मालकांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद आपण बघणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर आपण संपूर्ण पत्रकार परिषद लाईव्ह पाहणार आहोत.